कृष्णदेव रांगत असताना घरोघर जाऊन लोण्याची चोरी करत होते. मग ज्या गोकुळामध्ये कृष्ण चोरी करत होते त्या गावामध्ये तीन नमुन्याच्या बाया राहत होत्या. कोण्याही गावात तीन नमुन्याची माणसं राहतातच. एका जातीचे राहू जात, एका आडनावाचे राहू जात, एका मायबापाचे राहू जात. तीन नमुने आहेतच दुनियामध्ये कुठे बस. तसं त्या गोकुळामध्ये तीन नमुन्याच्या बाया होत्या. एक नमुना कृष्णानं लोणी खाल्लं की खुश राहू लागल्या, खुश. नवऱ्याला सांगू लागल्या, ते कुणाला घडालंय, खरं तर देवाला जाग्यावर नेऊन द्यावं लागतंय, पण देव आपल्या घरी येऊन लोणी खाऊन चाले, फार शुभ गोष्ट आहे म्हणले, आपलं काही तर पुण्य आहे, आपल्या घरचं देव लोणी खाऊन गेलं बस. अशा खुश राहत होत्या, खुश काही बाया. दुसरा नमुना, कृष्णानं लोणी खाल्यानंतर कुरकुर करीत होत्या आणि गराने करीत होत्या. असं कुठं असतंय का, आम्हाला काही लेकरं संसार आहे का नाही, झालेलं त्यानंच खाऊ लागल्याशा गावातच राहण्यात खाचं ते खालं उडायचेच काढ, पण उगं गराने आणि कुरकुर करीत हिंडू लागल्या. हे दुसरा नमुना. तिसऱ्या नमुन्याच्या बाया लोणी तर देतच नव्हत्या, पण भांडायला उठत होत्या. येतोस का घरला आणि दाखविते, देणं नाही घेणं नाही काहीच नाही. मग देवानं विचार केला, मी प्रत्येक घरचं लोणी खालो, पण कुण्या कोण्या बाईच्या मनामध्ये काय काय आले आमच्याबद्दल. कारण मुंगी के पाव में घुंगरू बजाता वो भी अल्लाह सुनताय. कुणाच्या मनामध्ये काय चलबिचल चालले त्याला कळतंयच. मग ज्या बाया लोणी खाल्यानंतर खुश राहत होत्या, खुश, त्याच्या घरी दुप्पट लोणी करायचं, दुप्पट. तरी दुधे डेरे भरले रांजण, खायते भरून दावी दुनी, दुप्पट करायचं, दुप्पट. एक किलो लोणी खाल्लं की दुसऱ्या दिवशी दोन किलो लोण्याचा उंडा निघायचा बस. आणि तिनं नवऱ्याला प्रत्याला सुद्धा आणून दाखवले, हो का इकडे या की म्हणले, हो हो का दही तेवढंच आहे, ताक तेवढंच आहे, रोज मी एवढंच दही घुसळलं की उगल निघाल्या लोणी उचलून असं ठेवून देते हो म्हणले. काल तेव्हा देवानं लोणी खाऊन गेलं तर तेवढ्याच दह्यामध्ये मला दोन्ही हातानं लोण्याचा उंडा उचलना झालाय म्हणले. मला माहीत आहे म्हणली, देवाला दिल्यानं देव कमी.
मग ती बाई पुन्हा यशोदेकडे गेली, कृष्णाच्या आईकडे. यशोदा असं असं केलं बघ तुझ्या लेकरानं म्हणली. मज लेकरू रांग आले म्हणली, सापन विंचे त्याला कुठं गवसतील म्हणली. रांग त्या लेकराला कुठं सापन इंचू गवसत असतात का म्हणली, ते दुसरंच कोणी तर असेल म्हणले. यशोदे तुझ्या समोरच रांगत आहे, पण आडबाजूला गेल्यास असं करायला बरं आहे ना ध्यानात ठेवी. तिनं म्हणली मुद्दा धरल्याशी काही खरं नाही म्हणली, मुद्द्यावर धरान पुन्हा मला येऊन बोलवा म्हणली बस. मग यानं कोणतंही काम करायचं आणि मुद्दा गवसू द्यायचा नाही. कुणाचं शिंक तोडायचं, कुणाचं कवाड मोडायचं, मुद्दा धरान पुन्हा येऊन सांगा म्हणाले. आणि पहिल्यापासून कोणती गोष्ट मुद्द्याशिवाय खरी नसते ती. उगं उडत उडत कानावर आलेलं लोकालोकी बोलल्याला चर्चा करी जाऊ नये. तुला पक्क माहीत आहे का? लोक म्हणाले जोडे खाशील कुणाचे तर आगाव बोल जाऊ नये कुणाला बस. खास पक्क माहीत असलं तरच चर्चा करावं आणि नाही केली तरी चालतंय. मुद्दा धरान पुन्हा त्यांना कधीच कृष्णानं मुद्दा सापडू दिला नाही बस. असं बरेच दिवस चरित्र केलं कृष्णानं. मग एके दिवशी कृष्णानं बसल्या बसल्या विचार केला, ह्या गावामध्ये लोक काही तेवढे भारदास्त नाहीत म्हणले का? मला वाटलं कोणी एखादा मला विरोधक उठत आहे काही काही प्रतिस्पर्धी, मी इकडून काही केलं तर तिकडून मला टक्कर करणार कोणी आहे का? काही बी नाही म्हणले. मी काही तर करालो, लोक माईकडे गरानं करायला माय फेटाळून लावाली म्हणजे बस. आता आपण किरकोळ गोष्टी सोडून देऊन थोडी वागण्याची हाईट वाढवावं लागणार आहे म्हणजे. कोणताही माणूस गावामध्ये जे नखरे करते की नाही त्याला विरोधक नसल्यानंतर नखरे करते बस.
आज विरोधक भारी झाल्याशिवाय सत्ताधारी राईट चलत नसते बस. कोणत्याही माणसाला गावात विरोध असला तरच ते गाव राईट चलते बस. वनवे कोणतेही झालं तर चलत नसते बस. हा, कोणती गोष्ट कुठे जरी झालं एकमेकाची टसलमध्ये चांगली गोष्ट होऊन जाते ना बस. आज एवढे लोक मला विरोध करालेत पण मला काही कोणी पकडना, घरानं सांगालेत म्हणले ना बस. आपण थोडी वागण्याची हाईट वाढवली पाहिजे म्हणजे बस. मग ह्यानं लोणी चोरणं असल्या बारक्या गोष्टी कॅन्सल केल्या, मग थोडी वागण्याची हाईट वाढवली. मग कसल्याही माणसाचं रूप धरायचं आणि कुणाला कुठं बी राम राम करायचं. राम राम आत्ताच उदगीरला होताच की ते उदगीरचं दुसरंच आणि गावातलं दुसरं. जेवून गेलं होतं रात्री उपाशी, रानच वसरना त्याला. चल दहा वाजले घरला यायला, गेलं वैतागून घरी आल्या आल्या उभाट्याच बाजार ही वाळून दिलं. ह्यांडगा लागला ह्या संसाराला, कमाई बी आम्हीच करावं, बाजार बी आम्हीच करावं, सगळे आईत खाऊ झालेत, मला कुणाची काही गरजच नाही, म्हणजे कोणी याद करायला तयार नाही म्हणलं. नहानी मी मध्ये गेलं, पाय धुयाचं टंबरेल भीतीला हाणलं असं. बायकोनं म्हणले असं दिसून आल्यावर का करायला म्हणली प्याका पिकी प्याका पिकी, तुला हाय का नवऱ्याची काळजी म्हणला. मेलो रात्रभर चिरटामध्ये म्हणला, आनंदानं खाऊन झोपली असेल म्हणला, हाय का नवऱ्याची काळजी. ते म्हणले काय बोलावलं तुम्ही असलं हे, मेलो उपाशी रात्री म्हणला. आणि कुठं उपाशी मेलो आता रात्री तुम्ही इथं बसला, मला स्वयंपाक कर जेव्हा मी आणि रात्री इथं होतो, तर नशेयाच्या गोळ्या फिळ्या खालीस का काय म्हणलं, मी तर इथं होतोच की म्हणलं. मग इथं बसून जेवलेलं कोण होतं मला काय माहीत आहे म्हणलं. हा, त्याला बी मेळ लागणार, हिला बी काही मेळ लागणार. रोज कोणी ना कोणी कोणी ना कोणी घरचं कमीच असायचं. मग भोवताली लोक जमले, काय चालेल रे ठेव का हो, मी इथं बसून हे जेव घातलं आणि मला म्हणाले मी जातो मायच्या आणि आरतीवाल्याला विचार रात्री तिथं झोपलेला होतो का म्हणून. मग जमलेले लोक म्हणले कुणाचं काय नाही, ही बाई बी तसलीच आहे नाही का, जाऊ दे, तुला काही गरज नाही. आज ह्याच्या घरी झाले की दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच घरी व्हायचं बस. एक तर वाघ कमी राहतेच की गावामधला कोणी का ना, सगळे काय ठेप्याला येतेच का. एके दिवशी एका बाईचा नवरा सोयरीकीला गेला होता. अडचणीनं मुक्काम केलं, दिवस मावळता बघितलं कोण कमी आहे, हा सोयरीकीला गेल्याला कमी आहे म्हणलं. दिवस मावळता त्या बाईच्या नवऱ्याचं रूप धरलं आणि आले शानमध्ये घरला आले आणि त्या बाईला म्हणाले, ह पोरग चांगला आहे, पोरगी द्यावंच म्हणालो, बोलणं चालणं काही झालं नाही, पण बघू काय ठरते काय नाही, बर कर बर जेवायला. आता सांगल तसं जेवाय केलंय, मस्त दोघांना बसून जेवले, रात्रभर थांबले आणि तामता पुरता उठून गेले. सकाळी खरा नवरा आलो आणि बायकोला म्हणाले, हो ग पोरग बघा पोरग बघा म्हणून धाडलं म्हणलं, मला काय त्या पोरापाशी म्हणला, तीनदा नापास झाले घरी बसून परीक्षा द्याले म्हणला ते.
घर नका नाही, मिरच्या लावायला रान नाही म्हणला. आणि घर बघायला गेलं तर झोपलं तर इकडल्या भीतीला पाय लागाले तर डोकं इकडल्या भीतीला लागाले म्हणला. वर्षभर लग्नच राहिलं तर राहिलं, पण त्यालाही आपली पोरगी द्यायची नाही बघा. ती बाई म्हणलाली, तुम्ही काही पाणी पिऊ पिऊ पाणी पिऊ पिऊ बोलता हो का? हा का तुम्हाला ढब लागल्या संध्याकाळी वेगळं आणि दिवसाचं वेगळं बोलायचं? आणि कवा काय बोललो म्हणला. आता रात्री तुम्ही इथं म्हणला पोरग चांगला, मी तुला इथं बोललो, डोकं काही ठिकाणावर हाय का नाही तुझं म्हणलं. मग इथं बसून जेवलेलं कोण होतं? मला काय माहित आहे मला कोण होतं ते बस. आज हो का जवळजवळ सहा महिन्यामध्ये चौदाने गाव कव्हर केलं बघा. कोण्याही घरी बाईचं रूप धरायचं, नवरा मी तुझा आहे म्हणायचं बस. त्याच्या भ्रताराची धरून या रूपे, त्याच्या घरी त्याचे भोग करी, त्याच्या घरी भोग करी.
त्याच्या घरी त्याचे करी, त्याच्या घरी त्याचे भोग करी. त्याच्या
हो, कुणालाच कळना हे काय प्रकार आहे ते बस. सहा महिने चालला खेळ, सहा महिने चौदाने गाव कव्हर झालं. पण त्या गावामध्ये एक बाई चॅप्टर होती. कोण्या गावामध्ये एकतर बाई चॅप्टर राहते बघा. तिला सगळ्या गावचा मवाज माहीत राहते, कोण्या घरी काय चाले, कोण्या घरी काय चाले. तिला कुणाच्या घरला जायला बंधनच नसते. वरलाकडे जाणार, तिथला काही तर माल उचलणार, पदरचा काही टाकणार आणि खाल्ला करून फुकणार. नवरा बायकोचे भांडणं लागले की माहेरला निघून जाणार. मोठ्या गावामध्ये जास्त राहतात, पण बारक्या गावात एकतर राहत्यातच नाही का बस. तशी त्या गावामध्ये बाई चॅप्टर होती. तिला सगळं माहीत होते कोण कराले, कशासाठी कराले, पण तिनं कुणालाच म्हणली नाही. तर एके दिवशी काय झालं, गावामध्ये दोन चार लग्न होते. त्या लग्नाला लोक काही गडी गेली निघून. तिथं जवळ एक बाजार होता, उरलेली गडी बाजारला गेली आणि राहिलेली लोक ढोरं सोडून शेताला गेले. प्युअर गावामध्ये बाया राहिल्या बस. वनवे बाया राहिलेले बघितल्या बितल्या, ती बाई उठली आणि गाव घरोघर फिरून सगळ्या बाया जमा केली बस. आणि सगळ्या बायाला मी का जमा केले सांगते तुम्हाला म्हणली, सहा महिन्यापासून जे आपल्या गावात खेळ चालू आहे, कोण कराले, कशासाठी कराले, सगळं मला माहीत आहे म्हणजे. फक्त तुम्ही आणा शब्दवा गड्याला कळू देऊ नका, मी तुम्हाला सांगते, रक्तपात होईल, माणसात माणूस राहणार नाही म्हणजे बस. मग सगळ्या बायाने शपथा खाल्या आणि सांगून टाकलं तिथं, हे सगळं नंदाचं कृष्ण करायला म्हणजे. मग आता सगळ्यांना जाऊन त्याच्या माईला वॉर्निंग द्या, तिनं धरबंधन केलं तर बरं, नाही तर आपल्या आपण वाडावर गट तयार करायचे आणि मग ह्याला दाखवायचं आपण.
सगळा ठराव झाला. उठल्या सगळ्या यशोदेकडे गेल्या. सांग यशोदेरी तुझ्या नगरीत कैसे नांदावे. आता एवढ्या बायाचा लोळ आल्यानंतर एकटी बाई काय बोलल सांगा. गावचाच मोर मोर्चा तहसीलवर गेल्यास तहसीलवर धकाधुकी करते का? वरी प्रस्ताव टाकतो, वरी कळवितो, वळवळ करायला गेले की तोडून मारतात लोक. त्याच्यासाठी तिनं हात जोडले बस. बायानं सांगितलं ही धरबंधन करीत नाही, चला आपल्या आपणच बघतो म्हणल्या, निघाल्या वापर बस. चौकात आल्यानंतर कसं कसं ठरवायचं, आपल्या आपल्या वाड्यावर बाया तयार करा, कुणाच्याही घरी आलं त्याला मारायचं करा म्हणजे बस. काही बाया त्याच्यामध्ये काही हुशार होत्या म्हणजे गडबड करू नका, गावगाड्याचं काम राहतंय, उद्या आपलाच नातू असा झाला तर उगाच जा गपचूप सामसूम व्हा, काही करू नका म्हणून हुशार करत्या बाया गपचूप निघून गेल्या. एक बाई भलतीच तापड, मला असलं खपना आणि मला असलं जमना, माझ्या माहेरात असलं नाही आणि माझं माहेर असलं नाही, हे गावच कस छनछनच करू लागली. तापलेल्या तव्यावर पाणी पडल्यावर लाल भडक बोलू लागली. मी घटकाभर ह्या गावात आहे ना, ह्या गावचं पाणी सुद्धा पिना. छिनछिन करू लागली. गेली नवऱ्यावर उपसली जाऊन, कसलं तुझं गाव कसली नांदणूक आहे रे, ह्या गावात काही धरबंधन नाही काही नाही, हे घटकाभर ह्या गावात मला राहायचं नाही, इथलं पाणी सुद्धा प्यायचं नाही, मी चाले गाव सोडून, तुला याचंय का कसं सांग. ती बी नवरा थरथर कापू लागलं, तू गेल्या सिंगल राहून काय करू म्हणला, येतो तुझ्या संग जाय ते बैलगाडी घेऊन ये म्हणली. ते सगळा घरातला पसारा घेऊन आपल्या आपल्या दुसऱ्या गावात जायचं निघून म्हणली. बैलगाडी आणली, सगळा घरातला पसारा भरभर भरला, मधी बाजावरी टाकल्या, रान्न पाण्याचे पालते घातले, दोघं नवरा बायको बसले, निघाली गाडी बस. अशी गाडी जाऊ लागली तर कृष्ण पवळीवर बसलं होतं. गाडी बघितल्या बघितल्या कृष्णानं बघितलं, हे घर आपल्याच राग राग उठल्यालं दिसालय म्हणला, अवघड झालं म्हणला. गोष्ट घर उठून काही चांगलं आहे का हो कुणाचं बी? देव जरी झाला तर कानूनच्या पलीकडे जाईना हो. पंतप्रधान जरी झाले तर संविधानात बसेल तेच करावं लागेल का? मी पंतप्रधान आहे, जास्त काही करता येत नाही, जे ठरलेलं आहे त्याच्यातच बसावं लागते बस. देव बी कुणावर अन्याय करणार, चुकली माझ्याकडून गोष्ट म्हणजे बस. कारण किती मातभर माणूस असला तर तीन गोष्टी कुणाकडून बी घडू नये लागतात. कुणाचं अन्न पाणी उठू नये, हम्म कुणाचं नाणं उठू नये आणि कुणाचं घर उठू नये बस. कारण घर जर गावचं उठून गेलं त्या गावची शान जाते शान बस. आज ह्या गावान घर उठून चाले म्हणजे पोलीस पाटलाची त्या गावकर्त्याची शान गेली का? काही तर ह्या गावामध्ये त्रास आहे तेव्हा उठून चालेल बस. म्हणून ताबडतोब पोलीस पाटलांना सरपंचांना दखल घ्यावं लागते, का चालास उठून तू अडचण सारलं मी करतो जायचं नाही बस. असं पोलीस पाटलांना सरपंचांना गाव चालवावं लागतंय. बाहेरल्या लोकांना म्हणावं तिकडलं इकून येऊ का हो, इथं लय गाव चांगलं आहे, मला यावं वाटाले, इतकं वजनानं गाव चालवावं लागतंय. सरपंचच म्हणाले तुला तर खपितो, पाटील म्हणाले तुला तर उठितोच, मग दोघच राहा ह्या गावामध्ये म्हणलं सगळ्या लोकांना.
माणसं जोडायचं बघावं लागतंय हो, माणसं तोडायचं म्हणत बस. कोणी कुणाचं घर उठू नये बघा, कोणी कुणाचं अन्न पाणी उठू नये, कोणी आनंदानं खात जर असलं करून खाऊ द्यावं त्याला बस, हे पाप आहे ना बस. आणि कुणाचा हा संसार सुद्धा मोडू नये, कुणाचं नांदणं सुद्धा उठू नये बघा. मी कवाई कीर्तनात सांगतोय, खरे जर मायबाप असतील पोराला आणि सुनाला असं बोलून घ्यावं. सुनाला सांगाय तुला नवरा पसंत आहे की हो, तुला बायको पसंत आहे, तुम्ही खुशाल ह्या घरामध्ये संसार करा, आम्ही इकडे झोपड्यामध्ये कुठे राहतो, लेकाचा संसार बघायचा आम्हाला आनंद आहे, आमचं काही राहून जाणार नाही, तुमचा तुमचा संसार बघा. बस. ह्याला खरे मायबाप म्हणावं लागतंय बस. तोंडात दात नाही, नीट चालायना झाले, म्हातारपणाला म्हणजे जमत नसलं तू करा की जिकडं तिकडे हेच कर जाता जाता आता म्हातारपणाला जोडायचं बघावं कुणाचा आहे संसार जोडायचं बस. बऱ्याचशा पोरानं मला म्हणले हो महाराज आमचं नवरा बायकोचं काहीच वांद नाही हो, आमचा संसार आमची मायच होऊ देईना झाल्या, त्या माईला खंदून का पूर्णाच म्हणलो यारवाडी, लेकाचा संसार मोडणारी माय राहते का म्हणालो. माईनं जोडावं लागतं लेकाला बस. आज सासू सासऱ्याचं काम असतंय, सुनाला दाबून ठेवायचं सासून, लेकाला दाबून ठेवायचं सासऱ्यानं बस. सुनालाही म्हणावं लागतंय हो साधं आहे भोळा आहे, लग्नाच्या आधी बघायचे होतेच गपचूप नान, हे सासूनं म्हणावं लागतंय. आणि सासऱ्यानं म्हणावं लागतंय काळी गोरी लग्नाच्या आधी आहे, गपचूप नांदव खबरदार, जोडावं लागते असं. जिकडं तिकडं करा तोडातोडी करा असलं कधी भाषा करी जाऊ नये बस. देवबी तोबा तोबा केलं, चुकली मोठी गोष्ट म्हणला, माझ्या हातानं घर उठलं चांगलं झालं नाही. अशी राईट गाडी गेली हो पुढून, आता थांबा थांबा म्हणून जर गाडीच्या पुढे जातो कातावलेले आहेत म्हणला गौसलती घेऊन हाणतील म्हणला हे बोल. अशी गावाच्या बाहेर खारीमध्ये गाडी गेली. कृष्णानं ठरविलं आपल्या हातानं कुणाचं घर उठू नये बाबा म्हणला, आता काही बी करायचं पण घर गावावर आणायचं म्हणला बस. मग बसल्या बसल्या कृष्णानं प्रस्ताव चालू केला, त्या लेकराला तहान लावली, तहान म्हणजे नरडं कोरडं पडलं. आई मला पाणी प्यायचं आहे म्हणलं त्यानं. सोन्यासारखी लेकरं पाणी पाणी म्हणालीत, म्हणले हो का तिथं विहीर दिसाली म्हणली, बैलाचे कासरे धरून थांबते, हो का तांब्या घेऊन जाऊन आणाबर पाणी तिथून म्हणली जाऊन. मग कासरा धरून उभा टाकली, नवरा तांब्या घेऊन गेलं, पायऱ्यानं उतरायची विहीर होती, ती पायऱ्यानं खाली दोन तीन पायऱ्या उतरून भिंतीच्या आडवं गेलं. ह्या कृष्णानं त्या बाईच्या नवऱ्याचं रूप धरलं, पाण्याला गेलेल्याचं, तसला जर्मलचा तांब्या, कोचे पडल्याला, एकीकून गळा बसल्याला, तसा तांब्या बसला. ते जर्मलचे तांबे तसलेच करतात लय करून, कोचे तर परत ते एकीकून गळा तर बसतोय तर गळा उडूनच जाऊन नोंदळ उठून बसतोय जाण. कारण कोण्याही गावात गेल्या गेल्या हातपाय धुवायला आम्हाला तसलेच तांबे लई राहतात म्हणून त्या तांब्याचा आमचा लई दोस्ताना आहे लई दिवस होतो. आम्हाला पितळचे आणि स्टीलचे तांबे नाहीतच पाय धुवायला कुठे बी जाणार. हे जर्मलचे तांबे जे कंपनीवाल्यानं काढलेत का नाही, निवड आमच्यासाठीच काढले. त्याचा काय बाप मारला होता की त्याचं काय वांद होते.
तशाला तसाच तांब्या आलं. लेकराला पाणी दिलं, बायकोला पाणी दिलं. मोठं वजनानं म्हणाले पाणी खोल आहे पण थंड आहे. खरा नवरा पाण्यापाशी गेलाच नाही अजून. बसलं गाडी तर गाडी चालू केली. ते खरं तिकडून पाणी घेऊन आलं. कोण भामट्या गाडीत बसलाय म्हणला, पळत तू कोण? म्हणला तू कोण? ते खरं होतं. ते म्हणत बायको माझी गाडी माझी, कुठला रे तू? ते वरून म्हणाले गाडी माझी बायको, कुठला रे तू? त्याला खाली ओढलं. दोघाची कुस्ती झाली की कृष्णानं तिसरं त्या बाईचं रूप धरलं की आणली गाडी चालू. हे कुठून उमगलं, ह्याला पुन्हा खाली ओढलं. तिघाची कुस्ती की चौथं झालं. एका आवडामध्ये दहा बारा जण झाले बघा तसले दहा. बाई टुकू टुकू तोंडाकडे बघायला कोणता खरा नवरा असेल, माझे सगळे सारखे दिसले. ते म्हणाले बायको मजीन गाडी मजीन धिंगाणा. आता दहा बारा जणांचा आवाज काही थोडा असेल का? मग आता ह्याची दखल गावामध्ये जर गर्दा होऊ लागला त्याची दखल कोण घेतंय? पोलीस पाटील. मग आता त्या गावचा पोलीस पाटील कोण होतं? नंदराजा. परतच आलं नंदराजा तिकडून, काय झालं काय नाही. ते खरं जर होतं म्हणला नंदराजा तू न्याय कर म्हणला, हे लेकर म्हणजे बायको म्हणजे पसारा माझा, हे कुठले राहिंदर आलीत की म्हणला माझा पसारा म्हणून मला धमकी द्यालीत म्हणला. त्या दहा बारा जणातलं बी तसंच म्हणाले, कुठले राहिंदर आलीत की आवाज तसाच ॲक्शन तशीच, इतकाय बदल होईना. ते खरं जे होतं का मग नंदराजा माझ्याकडं बघ जरा, ते दहा बारा जण बी माझ्याकडं बघ, इतकाय फरक दिसला. मला मलाच म्हणलं रे कोणता खरा आहे ते कळच ना. नंदराजा कोणत्याही देवाची शपथ वाहतो हे मजा आहे. ते दहा बारा जण बी कोणत्याही देवाची शपथ वाहतो हे मजा आहे. आवाजात बदल नाही, ॲक्शनमध्ये बदल नाही. नंदराजाचे डोकं पुंग झालं. बाईला बोलून घेतलं, बाई इकडे बरं म्हणले, हो हे माझा नवरा आहे म्हणून हाताला धुवून बाजूला काढ बरं म्हणलं, बाकीच्याला जोडकूनच मोकळं करतो म्हणलं. त्या बाईनं सांगितलं नंदराजा सकाळी दहा वाजल्यापासून मला बी नवऱ्याचा मेळ लागणार झालाय, कोणता आहे ते सगळे सारखे दिसायले म्हणलं. ते नंदराजा खिसकलं म्हणला, काय तुझ्या नवऱ्याची खून नाही का तुला म्हणला, हा का दिवाळीला तर पाठ घासली असतील की उघडं झाली नाही तर खून, हा एक आहे म्हणजे माझ्या नवऱ्याची खून, माझ्या नवऱ्याच्या डाव्या खुब्यावर काळा चकता आहे म्हणजे, मग त्याच्यावर हुडकून का हो हो नवरा गोसत आहे म्हणजे माझा, हो डाव्या खुब्यावर काळा चकता आहे म्हणजे बस. मग नंदराजाने सांगितलं सगळ्यांनी तिकडे तोंड करा रे, सगळ्यांनी तिकडे तोंड केले. मी काय म्हणतो ते लक्षात ठेवा, शर्टाचा डावा पालोवरी करून डावा खुबा दाखवायचा. सगळ्यांना शर्टाचा पालोवरी करून डावा खुबा दाखवला, सगळ्याच्याच खुब्यावर काळा चकता एका कुलकून. बाई लांब जाऊन बसली, गेला नवरा आणि काय म्हणजे आता काय नवरा गुंतत फिरले मग खरं जे होतं ते म्हणला नंदराजा माझ्याकडे बघ जरा म्हणला. ते दहा बारा जण येऊन माझ्याकडे बघ जरा म्हणला, पळायलाच मार्ग नाही बस. नंदराजा म्हणला हे खेळच वेगळा दिसायला म्हणला, आता हे काहीतरी अटकल करावंच लागेल याला म्हणला. मग तिथे एक बारा हाताची भिंत होती. नंदराजानं सांगितलं माझ्या आवाजाकडे लक्ष द्या म्हणले, ही समोर बारा हाताची भिंत आहे, ह्या भिंतीच्या पलीकडून जो उडी टाकून जाईल त्याला लेकरं बायकून पसारा मिळेल, ज्याला उडी जाणार नाही त्याला बायको लेकरं पसारा मिळणार नाही. जे खास खरं होतं त्यानं निहाळून भिंतीकडे बघितलं.